नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या "Hasina death sentence is a travesty of justice" या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. तर आजचे जे आर्टिकल आहे ते बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना दिलेल्या मृत्यूदंडाच्या निर्णयावर आधारित आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यापैकी कमीत कमी 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. अशा प्रकारे तुमचा शब्दसंग्रहही वाढेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Travesty, TRAVESTY, travesty म्हणजे अन्यायकारक नक्कल किंवा न्यायाची थट्टा. Justice, JUSTICE, justice म्हणजे न्याय. Verdict, VERDICT, verdict म्हणजे न्यायनिवाडा किंवा निकाल. Sentencing, SENTENCING, sentencing म्हणजे शिक्षा ठरवणे. Blatantly, BLATANTLY, blatantly म्हणजे उघडपणे. Prejudiced, PREJUDICED, prejudiced म्हणजे पूर्वग्रह दूषित किंवा पक्षपाती. Unarmed, UNARMED, unarmed म्हणजे निशस्त्र किंवा शस्त्र नसलेले. Agitation, AGITATION, agitation म्हणजे आंदोलन किंवा विरोध. Punishment, PUNISHMENT, punishment म्हणजे शिक्षा. Inspector general, INSPECTOR, inspector, GENERAL, general, inspector general म्हणजे पोलीस विभागातील सर्वोच्च अधिकारी. Spared, SPARED, spared म्हणजे वाचवले किंवा शिक्षा न दिली. Prosecution, PROSECUTION, prosecution म्हणजे आरोप करणारी बाजू किंवा सरकारी वकील पक्ष. Vindicative, VINDICATIVE, vindicative म्हणजे सूडबुद्धीने केलेले. Historically, HISTORICALLY, historically म्हणजे इतिहासात किंवा पूर्वीच्या काळात. Partisan, PARTISAN, partisan म्हणजे पक्षपाती किंवा एका बाजूचे समर्थन करणारा. ऑड्स, ODDS, odds म्हणजे शक्यता किंवा संधी. Stacked against, STACKED, stacked, AGAINST, against, stacked against म्हणजे एखाद्याच्या विरोधात परिस्थिती असणे. Affiliated, AFFILIATED, affiliated म्हणजे संलग्न किंवा जोडलेले. Absence, ABSENCE, absence म्हणजे अनुपस्थिती. Defence, DEFENCE, defence म्हणजे बचाव पक्ष किंवा वकील बाजू. Proceedings, PROCEEDINGS, proceedings म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया. Suffused, SUFFUSED, suffused म्हणजे पूर्णपणे भरलेले. Hostility, HOSTILITY, hostility म्हणजे वैर किंवा शत्रुत्व.
Ousted, OUSTED, ousted म्हणजे बाहेर काढले किंवा पतन केलेले. Adjournments, ADJOURNMENTS, ॲडजर्नमेंट्स म्हणजे तहकूब किंवा सुनावणी पुढे ढकलणे. Demeaned, DEMEANED, demeaned म्हणजे स्वतःची प्रतिमा खराब करणे किंवा अपमानित करणे. Tinpot regime, TINPOT, tinpot, REGIME, regime, tinpot regime म्हणजे कमकुवत आणि अकार्यक्षम सरकार. Undisclosed, UNDISCLOSED, undisclosed म्हणजे न सांगितलेले किंवा गुप्त. Heavy handed, HEAVY heavy, HANDED handed, heavy handed म्हणजे कठोर किंवा अत्यंत कडक वागणूक. Uprising, UPRISING, uprising म्हणजे बंड किंवा लोक आंदोलन. Underlying, UNDERLYING, underlying म्हणजे आत दडलेल्या किंवा मूळ. Radical elements, RADICAL radical, ELEMENTS elements, radical elements म्हणजे अतिरेकी किंवा टोकाचे लोक. Hijacking, HIJACKING, hijacking म्हणजे हेरफेर करणे किंवा कब्जा करणे. Divides, DIVIDES, divides म्हणजे फूट किंवा विभागणी. Revanchist, REVANCHIST, revanchist म्हणजे सूड घेण्याची प्रवृत्ती असलेले. Approach, APPROACH, approach म्हणजे पद्धत किंवा दृष्टिकोन. Overreached, OVERREACHED, overreached म्हणजे अधिकाराचा अतिवापर करणे. Mandate, MANDATE, mandate म्हणजे अधिकार किंवा मान्यता. Spearheaded, SPEARHEADED, spearheaded म्हणजे नेतृत्व केले किंवा पुढाकार घेतला. Condemned, CONDEMNED, condemned म्हणजे दोषी ठरवलेले किंवा कठोर शब्दात निंदा केलेले. Ouster, OUSTER, ouster म्हणजे सत्ताच्युत किंवा पदावरून काढणे. Posing, POSING, posing या शब्दाचा अर्थ या आर्टिकलनुसार धोका निर्माण करणे असा होतो. Discontent, DISCONTENT, discontent म्हणजे नाराजी. Authority, AUTHORITY, authority म्हणजे अधिकार किंवा सत्ता. Eroded, ERODED, eroded म्हणजे कमी होणे किंवा झिजणे. Credibility, CREDIBILITY, credibility म्हणजे विश्वासार्हता. Democratic, DEMOCRATIC, democratic म्हणजे लोकशाहीवादी.
Extradition, EXTRADITION, extradition म्हणजे आरोपीला दुसऱ्या देशाला परत पाठवणे. Inclination, INCLINATION, inclination म्हणजे इच्छा किंवा कल. Comply, COMPLY, comply म्हणजे नियम पाळणे किंवा मान्य करणे. Navigate, NAVIGATE, navigate म्हणजे योग्यरित्या हाताळणे किंवा मार्ग काढणे. Deftly, DEFTLY, deftly म्हणजे कौशल्याने किंवा हुशारीने. धन्यवाद.